नमस्कार सर्वांना, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नवरात्रामध्ये आपण घटस्थापना करतो आणि घटस्थापनेसोबत आपण आपले देवीचे टाक हे देखील बसवत असतो. देवीचे टाक हे आपण घटी बसवत असतो, म्हणजे ते आपण नऊ दिवस हलवत नसतो. बरेच लोक फक्त देवीचे टाक घटी बसवतात, तर बऱ्याच ठिकाणी देवघरातील सर्व देव घटी बसवले जातात. सर्व देवांचे टाक हे घटी बसवले जातात. फक्त वीर आणि आपला बाळकृष्ण आणि गणपतीची जी मूर्ती असते ते सोडून इतर सर्व देवांना घटी बसवले जाते. आता तुम्ही जितके पण देव घटी बसवलेले आहे किंवा फक्त देवीचा टाक जरी घटी बसवलेला असेल तरी घट हलवल्यानंतर त्यांचे काय करावे किंवा dev kase halvave ते आपण बघूया. तर घटस्थापनेसोबत म्हणजेच घटाबरोबर आपण जितके पण देव घटी बसवलेले आहे ते आपल्याला घट हलवल्यानंतरच हलवायचे आहे. तुम्ही नवमीला, अष्टमीला, सप्तमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी जरी घट हलवला तरीही आपल्याला देव घट हलवल्यानंतरच उचलायचे आहे. जेव्हा आपण घट हलवतो त्यानंतरच आपल्याला देव उचलायचे आहे. आता ghat kasa halvava, तर घट आपल्याला उत्तर दिशेकडे हलवायचा आहे, कारण उत्तर ही कुबेराची दिशा आहे, धन संपत्तीची दिशा आहे आणि आपली देखील उत्तरोत्तर प्रगती व्हावी म्हणून आपल्याला उत्तर दिशेकडे घट हलवायचा आहे. आपण नऊ दिवस घटामध्ये थोडे थोडे पाणी टाकलेले असते. आता घट हलवताना बऱ्याच ठिकाणी थोडेसे पाणी टाकले जाते किंवा दूध, दही असे टाकले जाते. दह्यामध्ये साखर मिक्स करून ती टाकली जाते किंवा दूध टाकले जाते. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही ती वस्तू टाकून घट हलवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी घट हलवताना घटाला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो किंवा दही भाताचा नैवेद्य दाखविला जातो आणि बऱ्याच ठिकाणी डायरेक्ट पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला जातो, कोणताही दुसरा नैवेद्य दाखवला जात नाही. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही भाजी भाकरीचा किंवा दही भाताचा किंवा डायरेक्ट पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता. आणि घट हलवताना बऱ्याच ठिकाणी दूध किंवा साखर आणि दही एकत्र करून घटात टाकले जाते किंवा नारळावर टाकले जाते. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही ते टाकू शकता आणि त्या पद्धतीनुसार तुम्ही घट हलवू शकता. आणि घट हलवल्यानंतर आता आपण जे देव घटी बसवले आहे त्यांचे काय करायचे, तर आपल्याला देव आता उचलून घ्यायचे आहे. त्यासाठी सर्वात पहिले देव आपल्याला आपल्या ताटात उचलून घ्यायचे आहे आणि त्यांच्यावर आपल्याला एक वेळेस श्रीसुक्ताने आणि एक वेळेस पुरुष सुक्ताने अभिषेक करायचा आहे. तुम्ही जितके पण देव घटी बसवलेले आहे ते सर्व देव उचलून घ्यायचे आहे आणि त्यांच्यावर श्रीसुक्त आणि पुरुष सुक्ताचा एक वेळेस अभिषेक करायचा आहे. त्यानंतर देवांना पंचामृताने स्वच्छ अंघोळ घालायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने अंघोळ घालायची आहे.
बरेच जण नऊ दिवस देवांना हात लावत नाही, देवांना अंघोळ घालत नाही किंवा देव हलवले जात नाही. त्यामुळे नऊ दिवस देवांना अंघोळ स्नान घातले जात नाही. त्यामुळे आपण देव उचलून घेतल्यानंतर हलवल्यानंतर देवांना स्वच्छ अंघोळ घालायची आहे आणि देवघर स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि त्यांच्या जागेवर जेथे आपण पहिले देव ठेवलेले होते तेथेच त्यांना व्यवस्थित ठेवून द्यायचे आहे. देवांची दररोज करतो तशीच व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे आणि देवांना धूप दीप दाखवून त्यांची व्यवस्थित आरती करून घ्यायची आहे, देवांची पूजा करून घ्यायची आहे. आता आपण देव हे आपण जेव्हा घट हलवलेला आहे तेव्हा हलवत असतो. आपण घटाला जो नैवेद्य अर्पण करतो म्हणजेच घट हलवल्यानंतर आपण कुळाचार करतो, घटाला पुरणाचा नैवेद्य अर्पण करतो किंवा घटाची पुरणाच्या दिव्यांनी आरती करतो, पुरणाच्या दिव्यांनी ओवाळतो. तुम्ही घटासाठी जो पण गोडाचा नैवेद्य बनवणार आहे तो आपल्याला देवांना अर्पण करायचा आहे. देवांना देखील तोच नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. आता बरेच जण नवमीला किंवा अष्टमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी घट हलवतात आणि कुळाचारही त्याच दिवशी करतात. तुम्ही तुमच्याकडे जी पद्धत आहे त्याच दिवशी घट हलवायचा आहे आणि घटाला आणि देवांना जो नैवेद्य तुमच्याकडे बनवतात तोच अर्पण करायचा आहे. तुमच्याकडे जर पुरणपोळीचा नैवेद्य बनवत असतील तर तुम्हाला तो अर्पण करायचा आहे. बऱ्याच ठिकाणी घट हलवण्याच्या दिवशी कडकणीचा देखील नैवेद्य अर्पण केला जातो. तुमच्याकडे जर कडकणीचा नैवेद्य अर्पण करत असतील तर तुम्ही तोही करू शकता. आणि घटाला आपल्याला कडकणीची माळ बांधायची आहे आणि त्यानंतरच घट हलवायचा आहे. तुमच्याकडे अष्टमीला किंवा नवमीला कडकणीची माळ बांधली जात असेल तर तुम्ही त्या दिवशी ती माळ बांधू शकता. आणि पुरणपोळीच्या नैवेद्यासोबतच कडकणीची देखील नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे आणि घट हलवायचा आहे आणि देवांना देखील कडकणीचा आणि पुरणपोळीचा दोन्ही नैवेद्य दाखवायचे आहे. आता घट हलवल्यानंतर आपले घटाचे जे काही सामान आहे ते आपल्याला व्यवस्थित विसर्जन करायचे आहे. त्याचा video आपल्या चॅनलवर आहेच, त्याप्रमाणे तुम्ही त्याचे विसर्जन करू शकता. आणि अखंड दिवा जो लावलेला आहे तो स्वतःहून शांत होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच मग तो व्यवस्थित उचलून ठेवायचा आहे आणि त्याचे तेल आपण पुन्हा देवांच्या दिव्यासाठी वापरू शकतो आणि जी वात आहे ती देखील आपण जाळून टाकायची आहे. आणि जे नारळ आहे ते आपल्याला वाहत्या पाण्यात सोडायचे आहे किंवा तुम्ही ते तुमच्या घरातही टांगू शकता. आणि बरेच जण ते दसऱ्याच्या दिवशी जेव्हा शस्त्रपूजा करतात तेव्हा फोडतात किंवा घट हलवल्यानंतर देवांची जेव्हा पूजा करतो तेव्हा देखील ते फोडतात किंवा तळी भरताना देखील ते फोडले जाते. आता देव हलवल्यानंतर देवांची पूजा वगैरे कशी करायची आणि त्यांना काय नैवेद्य दाखवायचा हे आपण बघितले. आता तळी कधी भरायची आणि केव्हा भरायची?
तर बऱ्याच ठिकाणी जेव्हा कुळाचार केला जातो त्या दिवशी तळी भरली जाते आणि बऱ्याच ठिकाणी ज्या दिवशी घट हलवला जातो तेव्हा तळी भरली जाते आणि बऱ्याच ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी तळी भरली जाते. आमच्या इकडे दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी तळी भरली जाते. तुमच्याकडे ज्या दिवशी तळी भरली जात असेल त्या दिवशी तुम्ही ती भरू शकता. आता तळी भरणे म्हणजे काय? तर आपल्या कुलदेवतांचा कुळाचार करणे म्हणजे तळी भरणे. यासाठी पाच मुलांना गोळा करायचे आणि त्या पाच मुलांकडून तळी भरून घ्यायची असते, ज्यामध्ये आपण आपले कुलदेव कुलदैवत हे एका ताटात ठेवतो, त्यावर कलश ठेवतो आणि त्या कलशावर नारळ किंवा खोबऱ्याची वाटी ठेवतो आणि आणि ते पाचही मुले ते कलश असलेले कुलदैवत असलेले ताट हातात घेतात आणि आपल्या कुलदेवतांचा जय जयकार करतात. त्यानंतर त्या खोबऱ्याच्या वाटीचे पाच तुकडे केले जातात किंवा नारळ फोडून त्याचे पाच तुकडे केले जातात आणि ते प्रसादाच्या रूपात खंडेराव महाराजांच्या दिशेने किंवा आपली कुलदैवत ज्या दिशेला आहे त्या दिशेने फेकले जातात. त्यांच्यासोबत भंडारा देखील फेकला जातो. आता ही तळी कशी भरावी आणि कधी भरावी? तर ही तळी आपण ज्या दिवशी घट हलवला आहे त्या दिवशी भरू शकतो किंवा दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी देखील भरू शकतो. तुमच्याकडे ज्या दिवशी तळी भरण्याची पद्धत असेल त्या दिवशी तुम्ही तळी भरू शकता. यासाठी आपल्याला आपले कुलदैवत लागतात आणि जर तुमच्याकडे कुलदेवतेचे टाक असेल तर तुम्ही तळी भरू शकता. ज्या दिवशी तुम्ही घट हलवला किंवा देवांना हलवले आहे आणि देवांना स्नान घातले आहे त्या दिवशी तुम्ही तळी भरायची आहे आणि जर तुम्ही त्या दिवशी भरली नसेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी देखील तळी भरू शकता. तळी भरल्यानंतरच आपला नवरात्राचा सर्व कुळाचार पूर्ण होतो. आणि आपण दसऱ्याला जे शस्त्रपूजन करतो, आपल्या व्यवसायाच्या सामानाचे जे पूजन करतो तेव्हाही नारळ फोडायचा आहे आणि तेव्हाही त्या शस्त्रपूजेला किंवा व्यवसायाच्या सामानाला किंवा आपल्याला ज्यातून धन लक्ष्मी प्राप्त होती त्या सर्व सामानाला आपण जो देवांना नैवेद्य दाखवला आहे तो दाखवायचा आहे आणि तेव्हाही नारळ फोडायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला देव हलवायचे आहे आणि देवांना आपण जो घटाला नैवेद्य अर्पण केला तो किंवा कोणताही गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या कुलदेवतेची ओटी भरून तळी भरूनच आपल्याला आपला कुळाचार पूर्ण करायचा आहे. हे सर्व केल्याने आपला नवरात्राचा कुळाचार पूर्ण होतो. दुर्गा सप्तशती पाठाचा संपूर्ण video आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्हाला दुर्गा सप्तशती ऐकायचे असेल तर तुम्ही तो video बघू शकता. हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ghat kasa halvava, कधी हलवावा, घटाचे काय करावे याचा देखील video आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. video आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.